Download the ZEE5 app now.
आता वेळ आली आहे अजून काहीतरी नवीन शिकायची, व्हेरी इंटरेस्टिंग टास्क पूर्ण करायची. या टास्कमध्ये तुम्हाला सगळ्यांना मज्जा येणार आहे. सो हा जो आपला आजचा टास्क आहे तो आहे बातम्या. आज आपले सगळे गावरान ब्रो एका पत्रकाराच्या भूमिकेत आपल्याला दिसणार आहे.
मग आम्हाला त्यांनी आयडेंटिटी दिली, कपडे दिले, बूट दिले, तर टास्कची तयारी करायला सांगितली.
नमस्कार, मी रामा सोनावणे. मी चल भावा सिटीत या चॅनलचा सूत्रधार आहे.
मी रामा सोनवणे, चल भावा सिटीत तर्फेचा एक मी तर्फेदार यो आहे.
बघ, तू परत ना तेच करतोय. तुला जिथे मजा वाटते तिथे नाही ना, एक सेकंड.
मजा वाटते मला, मजा वाटते का?
तिथे सिरियसली बोलायला लागतं, तिथे सिरियसली लक्ष द्यायला लागतं रामा, फोकस करायला लागणार तुला.
किती फोकस देऊ का? डोळे काढू का त्याच्यात ठेवू का?
परत एकदा.
अशी हिसका हिसकी करा, मला काय घेणं देणं नाही, मला नाही पटत ते मग.
ठीक आहे मग मी नाही शिकवत तुला, जिथे तिथे जे जाऊन करायचं ते कर.
हा, करतो.
पण एक काम करूया, तू आता शांत बसून थोडा वेळ पड. ओके, टेन्शन नको घेऊ.
टेन्शन घ्यायसारखे आहे सर, एकदा कधी लागून गेलं नॉमिनेशन घर बरं आहे आपलं. आईला आपले आई बाप आपल्या डोळ्यासमोर सगळे घर आहे आपल्या.
मामा, एक प्रश्न विचारू काय तुम्हाला? हे हिंदी बोल रहा है, अभी क्या करने का? भावा, एक प्रश्न विचारतो.
सर, 2 मिनिट, 2 मिनिट फक्त, 2 मिनिट वेळ काढा हो सर.
माहिती देऊ शकतात का थोडं?
नमस्कार काकाजी.
नमस्कार मॅडम, मी तुमच्यासोबत बात करू शकतो का?
कॅमेरामॅन व्यवस्थित आहे काय? व्यवस्थित आहे काय? जरा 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 काय रिपोर्टर ऋषिकेश चव्हाण. कॅमेरामॅन चलो, कॅमेरामॅन चलो.
मी आहे दीपक कोळी, आपला लाडका प्रेमबंधू.
जिमचा व्यायाम बरं काय तालमीतला व्यायाम बरं?
तालमीतला ओरिजिनल.
आजकल के दिवस के कारण में पता है कि आप
तुमचे वय काय आहे?
माझं वय आता 62 आहे.
तुमचे लग्न झालंय ना?
माझं लग्न झालं, बायको पण सोडून दिली.
तुम्ही मुख्यमंत्री बनलायच, तर तुम्ही त्या दिवसाची सुरुवात काय करा?
जो गरीब लोगों के लिए दान करेगा.
महिला आपल्या म्हणजे सुरक्षित नाहीत, त्यांच्यासाठी काय केलं पाहिजे?
महिलांची सुरक्षितता पहिले जास्त वाढवली पाहिजे आणि महिलांनी आणखी जास्त सतर्क पण राहायला पाहिजे.
तुम्हाला पुन्हा जन्म भेटला तर तुम्ही कशा बनशाल? पुन्हा जन्म भेटला तर?
आता पुन्हा जन्म नको, आता हेच बरं आहे, आता हेच बरं आहे.
बाईक की आदत कैसी है?
लाठी मारती है यार. कॅमेरामॅन सचिन दादा सोबत रामा सोनवणे, चल भाऊ सिटी.
ऋषिकेश, मला एक प्रश्न पडलाय.
मला बी पडलाय.
हा, ओके. युवा जी आजकालची आहे ती बर्गर, पिझ्झा, पार्टीज हे सगळं करते, पण त्यांचा फोकस जिम आणि डाएट वरती आहे का?
अहो, हेच विचारण्यासाठी मी मीडियामध्ये गेलतो. झी 24 तास रिपोर्टर ऋषिकेश चव्हाण. आजचा मुद्दा आहे जिम आणि डाईट. या संदर्भात लोकांचं मत काय मांडायचं आहे याविषयी लोकांकडनं विचारून घेऊ आपण. चला, जिम केली पाहिजे की नाही?
जिम केली पाहिजे.
तुम्ही करताय?
नाही, आम्ही नाही करतो.
आणि जिम नाही केल्यावर काय होते?
शरीराला आजारी पडणार शरीर.
मग तुम्ही आता करत नाही, तुम्ही आजार आहे काय?
नाही, आजार.
पण जिमनं माणसं मरत आहेत असं कळालं.
असं काही नाही, तुमच्याशी बोलतोय, पुढे जाऊन काय होणार तुम्हाला माहिती आहे की मला माहिती?
तुम्हाला माहित नाही आणि मला बी माहित नाही.
सगळं काय केलं पाहिजे, काम केलं पाहिजे, चांगलं म्हणजे चाललं पाहिजे, सगळं काय केलं पाहिजे. एका जागेवर बसून तर होत नाही ना. परमेश्वराला धन्यवाद.
मला वाटतं की सिटीत आपलं गाव गाजतंय. कॅमेरामॅन योगेश परब आणि मी रिपोर्टर ऋषिकेश चव्हाण
घेऊन आलो आहे एक नवीन विषय जो आहे
थोडा गंभीर, थोडा इमोशनल आणि अविस्मरणीय.
म्हणजेच आपलं पहिलं प्रेम. काय असतं आपलं पहिलं प्रेम? खरंच लोक विसरतात का आपल्या पहिल्या प्रेमाला? तर चला बघू आपल्या मुंबई सिटीत काय म्हणणं आहे लोकांच्या या पहिल्या प्रेमाबाबत.
इंटरेस्टच नाही प्रेममध्ये.
इंटरेस्ट नाही असं का?
Only focus on goals.
पहिलं प्रेम तर नाही झालेलं, कारण आणि आता अजूनपर्यंत मी पण अनमॅरिड आहे.
बोला. इकडे लोक प्रेमाबद्दल बोलायला सुद्धा लाजतात. आपने कभी पहले प्यार किया? तुमने? हाँ. कब से हुए आपसे प्यार?
8th class से.
फिर बाद में?
उसके बाद हमारा 12th में ब्रेकअप हो गया, क्योंकि उसको अपने करियर पे फोकस करना था.
आपल्याला भरपूर लोकांशी बोलणं झालेलं आहे या धगधगत्या सिटीत, या बिझी सिटीत, की नेमकं पहिलं प्रेम काय असतं.
शत्रुघ्न मोगरा पावरा गेले होते एक संवाद साधायला आणि हा एक हॉट आणि चटपटीत विषयावर जो आहे
बायकोच्या सवयी.
चला पाहूया.
नमस्कार, मी आहे शत्रुघ्न मोगरा पावरा. मी आज एक अतिशय विषय घेऊन आला आहे या ठिकाणी. तर तो विषय म्हणजे नवऱ्याच्या आवडत्या बायकोची सवय. तुमचे वय काय आहे?
माझं वय आता 62 आहे.
तुमचं लग्न झालं आहे ना?
माझं लग्न झालं, बायको पण सोडून दिली.
बायकोच्या सवयी काही काही आपल्याला आवडतात, पण काही नाही आवडतात.
बरोबर.
Thank you. अजून पुढं?
नको बाबा, जास्त बोललं तर मला घरी त्रास व्हायचा.
मी शत्रुघ्न कॅमेरामॅन निलेश यांच्याशी रिपोर्टिंग करत आहे.
तर आज आपण
सिटी न्यूज तर्फे सामान्य लोकांच्या गरजा
जाणून घेण्यासाठी एक दिवसाचा मुख्यमंत्री
हा उपक्रम राबवला होता आणि रिपोर्टर अथर्व जगताप या उपक्रमाचे सूत्रधार होते. बघूयात लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत यावर.
तुम्हाला जर एका दिवसाचा मुख्यमंत्री बनवलं तर तुमची प्रक्रिया म्हणजे काय असते, तुम्हाला काय वाटेल?
आपली प्रक्रिया येणारी गरीबाई सामान्य माणसाची नाही आहे ती प्रक्रिया.
अहो, पण तुम्हाला एक दिवसाचा मुख्यमंत्री बनवल्यावर
नको आहे.
नको आहे.
मुख्यमंत्री बनल्यावरती आम्ही पूर्ण देश बदलून टाकू.
डायरेक्ट
डायरेक्ट. मग हे रस्त्यावरचे पहिले खड्डे आम्ही बनवू. एवढे खड्डे आहेत रस्त्यावरती, त्या खड्ड्यांमुळे आमचे ऍक्सिडेंट होत आहे बघा तोंड.
एक दिन का सीएम जब आपको
एक दिन में हम सिर्फ सवाल करके, बातचीत करके, जगह जगह मीटिंग लेके, जगह जगह मीटिंग लेके लोग को एक सजेशन दे सकते हैं.
हा, आज मी जाणून घेतलं की मुंबईतल्या माणसांना एका दिवसाचा मुख्यमंत्री जर बनवलं तर त्यांना काय करायचंय, काय नाही करायचं. कॅमेरामॅन निलेश सर सोबत अथर्व जगताप, धन्यवाद.
सगळ्यात आधी तर अभिनंदन तुम्हा सगळ्या पत्रकारांचं. तुम्ही सगळ्यांनी खरंच खूप छान परफॉर्म केलं. त्यामुळे आजचा जो रिझल्ट होता तो खरं तर थोडा टफ होता. आणि मग जेव्हा अनुपमा आहेत, जेव्हा आम्ही विचारलं की रिझल्ट तुमचा काय, ती असं म्हणाली की दोन विनर्स आपले आजच्या टास्कचे असतील. ज्या दोनपैकी पहिला विनर आहे, जी जोडी आहे.
Download the ZEE5 app now.